हे आंदोलन जवळजवळ तीन दिवसापासून चाललेलं आहे. क्लासवाले आलेत, इथं काय तरी पैशाचा घोळ आहे, पण एम पी सी स्टुडंट सोबत राहणं हे माझ्यासारख्या कार्यकर्तीचं, पदाधिकाऱ्याचं काम आहे. आणि मी सरकारमध्ये असो नाही तो विरोधात असो.
अ, रुपालीताई, एकंदरीत बघायला गेलं तर आज सकाळपासून विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि बऱ्याच संख्येमध्ये विद्यार्थी इथे जमा आहे आणि सरकारकडून म्हणा किंवा सध्या तुम्ही सगळ्यात आधी यांना भेट द्यायला आला, तर काय अ, तुम्हाला वाटतं आंदोलनाबद्दल?
हे आंदोलन जवळजवळ तीन दिवसापासून चाललेलं आहे. ज्यावेळी आंदोलनाला आईल्या वसतिगृह आईला दे वसतिगृहाच्या इथं जेव्हा बसले होते तेव्हा डी सी पी झोनचे जे पोलीस आहेत गिल साहेब, त्यांनी सांगितलं होतं की कायदा सुव्यवस्था न भर पेठेमध्ये व्हायला नको, कारण का तिथं रोड कंजेस्टेड आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही कलेक्टर ऑफिसला आंदोलनाला बसा. परंतु त्यावेळी परमिशन्स आम्हाला मिळाली नव्हती. त्याच्यानंतर त्यांनी कलेक्टर ऑफिसला परमिशन दिली, परंतु मुलांचा एवढा गंभीर प्रश्न असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती, पोलिसांवर ताण होता सगळ्या Pune शहराच्या कायदा सुव्यवस्थेच्या ह्याच्यातनं, म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन आज सकाळी मुलं बसलेली आहेत. सरकार दरबारी म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा असतील आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आम्ही काल एम पी सीच्या मुलांसोबत तिथे जाऊन निवेदन दिलेलं आहे. आयोगाचा जो टेक्निकली प्रॉब्लेम त्यांचा झालेला आहे तो त्यांनी वाढवून द्यावा अशी ही विनंती केलेली आहे, कारण का ही जी मेन्स आहे ही हा लास्ट पॅटर्नचा आहे, याच्यानंतर अभ्यासक्रम बदलणार आहे आणि दरवेळी आयोगाच्या गैरकारभारामुळे किंवा असंतुलित कारभारामुळे त्याचं त्याचं खापर या मुलांना फेडा फेडावं लागतं, त्रास मुलांना होतो, तो होऊ नये. आणि तसंच कंबाईनच्या ज्या जागा आहेत त्याही वाढण्यासाठी अशी दोन प्रमुख मागण्या घेऊन दिलेल्या आहेत. मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की काल माझ्यासोबत जे विद्यार्थी, तुम्ही त्यांनाही विचारू शकता, देवेंद्र फडणवीस साहेबांनी ताबडतोब हा मुद्दा घेताना आम्हाला केबिनमध्ये बोलवलं. आम त्याचे फोटोसुद्धा मी मीडियाला दिलेले आहेत. त्याच्यानंतर जे सचिव आहेत श्रीकर परदेशी साहेब, त्यांच्याकडे आम्हाला जायला लावलं, त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर त्यांच्या गॅडच्या राधा मॅडम म्हणून आहेत त्यांच्याकडे दिलेलं आहे. आणि अजितदादांना दिल्यानंतर त्यांनीसुद्धा रात्री मला त्यांचा तो फॉलोअप हे आला की जे अध्यक्ष आहेत रजनीश शेट्टी यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे. आयोगाची मीटिंग आता चालू होईल, त्याच्यामुळे सकारात्मक निर्णय आमचं सरकार नक्की घेईल. आणि जर नाही म्हणजे पण एकदम प्रामाणिकपणे सांगते, आणि जर ते ते होण्यासाठी जे काय आम्ही आंदोलन आत्ता इथं बसलेत त्याला का माझा पाठिंबा आहे, कारण का प्रशासनाच्याच विनंतीला देऊन आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलं होतं. कुठे मुलांना वाटायला नको की बाबा आपल्या पोलिसांनी आमची दुर्फेक केली, किंवा पोलिसांना असं वाटायला नको की इथं क्लासवाले आलेत, इथं काय तरी पैशाचा घोळ आहे आणि इथं जाणून बुजून करतोय. तसा या मुलांच्या बाबतीत कोणताही विषय नाही. एकदम हॉल तिकीट असलेली मुलं आणि कंबाईनची जी मुलं आहेत ही proper M P C student आहेत आणि या प्रॉपर एम पी सी स्टुडंटसोबत राहणं हे माझ्यासारख्या कार्यकर्तीचं, पदाधिकाऱ्याचं काम आहे आणि मी सरकारमध्ये असो नाही तो विरोधात असो. सरकारमध्ये का असतात काय विरोधक बा जे आंदोलनाला बसतात त्यांच्या काय मुंड्या किंवा त्यांचं आंदोलन उधळून लावण्यासाठी नसतात. त्यांच्या मागण्या सरकार दरबारी पोचवणे आणि त्या करून आणणे काल आम्ही पोचवलेल्या आहेत. याच्यावर शंभर टक्के सकारात्मक निर्णय होईल अशी मला स्वतःला खात्री आहे. त्याच्यामुळे मी यांच्यासोबत आंदोलनामध्ये सुद्धा सहभागी झालेली आहे.